तर नमस्कार मित्रांनो, मी सौरभ बिरारी आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी बँकॉकमध्ये, तुम्हाला माहिती आहे ना, आज आपला दुसरा दिवस आहे बँकॉकमधला. तर इथल्या किंग पॉवर म्हणून एक बिल्डिंग आहे, तर इथली बँकॉकमधली सगळ्यात उंच बिल्डिंग आहे, तर तिकडे आपण आलेलो आहे. तर ऑब्झर्वेशन डेक वगैरे आहे, त्याच्यानंतर वरती रूपटॉप आहे पूर्ण आणि वरती पण बघण्यासारखं आहे खूप. तर याचं तिकीट आम्हाला मिळालं काहीतरी 1000 बात होतं, म्हणजे आपले 2,000, 2-2,500 रुपये होतात. तर आम्हाला टोटल 10,000 रुपये लागले. आम्ही 5 जण आहे. तर आम्ही तिकीट वगैरे मी ऑनलाईनच बुक केलं, तुम्ही इकडे येऊन पण करू शकता. तर याच्यामध्ये आम्हाला स्काय राईड वगैरे भरपूर गोष्टी भेटलेल्या आहे. तर जसं जसं मी पुढे जाईल तुम्हाला सांगत राहील. आणि लिफ्ट पण मस्त आहे इथली. आता लिफ्ट बघा तुम्ही कशी आहे. आणि त्याच्यानंतर वरती गेल्यानंतर 74 फ्लोअरला जाणार आहे, तर तिथला व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला कसा आहे. पूर्ण बँकॉक दिसतं तिथून. तरी लिफ्ट आहे.
Welcome everyone to high speed lift going up to 74th floor in 50 seconds. Enjoy video. Thank you.
तर 74th फ्लोअरला आलेलो आहे आपण. हो, तर ऑब्झर्वेशन डेक आहे, इथून पूर्ण बँकॉक दिसतं. ही रिव्हर आहे बँकॉकची. तर इकडे तुम्हाला कॉफी शॉप पण बघायला मिळेल.
आणि अशी बिल्डिंग आहे ती पूर्ण काचेची बनवली त्यांनी इथे. आणि याच्यानंतर वरती परत परत वरती जायचं आता. तर ते पहिले शूज कवर देतात ते, तर आधी शूज कवर देतात, मग ते प्लास्टर. तर लिफ्टने जाऊयात वरती.
เมื่อวาน
बघा, असं झालेलं आहे ते.
สกายวอล์กนะคะ เชิญค่ะ
इथे स्काय वॉक सेक्शनला आलेलो आहोत आपण.
เชิญค่ะ Enjoy
बिल्डिंगच्या सगळ्यात टॉपला जबरदस्त व्ह्यू आहे. तर वरती आल्यानंतर एकदम भारी व्ह्यू दिसतो, पूर्ण बँकॉक सिटी दिसते आणि खूप मस्त बनवलं यांनी. याच्यावरून पण अजून एक स्टेप आपण वर जाऊ शकतो, तिकडे वर पण जाणार आहे मी. तर हे बघा, इथे आपण काचेवर पण चालू शकतो इथे. आणि इथे बसायला मस्त, इव्हिनिंगला खूप भारी वाटतं इथे. जाऊयात वरती. तर हे बघा, असे फोटो काढू शकतो आपण, पूर्ण glass.
Sir, take a photo behind the light. Shut down the camera, please.
Just. तर मित्रांनो, खूप मस्त एक्सपिरियन्स आहे हा. तुम्ही ग्लासवरती पण चालू शकता मस्त, त्याच्यानंतर वरती जाऊन फोटोज वगैरे काढू शकता. इथे बसायला पण मस्त केलेलं त्यांनी. समोर कॅफे आहे, त्याच्यानंतर इकडे पण सिटिंग आहे वेगवेगळी. तर ओव्हरऑल तर मी रिकमेंड करेल तुम्हाला इकडे येण्यासाठी. तुम्ही कधी पण आले बँकॉकमध्ये तर नक्की या इकडे. इथली वाईब आहे ना, वाईब खूप मस्त आहे, एकदम भारी वाटतं. आणि त्याच्यानंतर आता आपले स्काय राईड म्हणून एक अजून एक ॲक्टिव्हिटी ती खाली जाऊन आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
इकडे टी शर्ट्स वगैरे त्यांचे. 540, 1200 रुपये, 1200 रुपयाला आहे टी शर्ट्स. बिल्डिंगचा फोटो आहे त्याच्यात. हो, बॅग्स वगैरे इथं बघू शकता. मग आहे, कॉफी मग असे. इकडे तर डायरेक्ट शोरूमच आहे सगळे. तर हे बघा, इथं जाणार आहे आता आपण. ही स्काय राईड आहे, त्याचं पण तिकीट मी बुक केलं होतं. नाही बघा इकडे. तर आता बाहेर आलेलो आहे मी, एक्झिट घेतली आहे आणि मस्त होतं एक्सपिरियन्स सर्व. वरती जास्त भारी होतं. बाकी स्काय राईड वगैरे हे पण असे म्हणजे ज्यांनी केले नसेल त्यांच्यासाठी भारी करण्यासाठी. बाकी मी तर स्काय डायव्हिंग केली आणि तसाच एक एक्सपिरियन्स आहे इथं पण, फक्त व्हर्च्युअल आहे हा. बाकी ओव्हरऑल तर मस्त आहे आणि बिल्डिंग पण भारी आहे. मग तुम्ही जर पाठीमागे बघाल एवढी मोठी बिल्डिंग आहे, हे बघा.
तर आता इकडून आम्ही नाईट मार्केटसाठी जाणार आहे. मे बी मी बनवला तर नाईट मार्केटचा सेपरेट व्हिडिओ बनवेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अजून मी 10 दिवस आहे इकडे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करणार आहे आणि सर्व अशा ॲक्टिव्हिटीचे छोटे छोटे व्हिडिओ बनवेल, कारण खूप मोठे व्हिडिओ होऊन जातात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि आता आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.